नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्हाला माहितीच आहे, राज्यात mukhyamantri Vayoshri Yojana ही राबवण्यात येत आहे आणि त्याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. आतापर्यंत एकूण सात लाख अर्जदारांनी यासाठी अर्ज केलेला आहे. तर नेमका हा अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि हा अर्ज तुम्ही सहज घरी बसल्या भरू शकता, तो कसा भरायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याची माहिती मिळेल. तत्पूर्वी ही योजना काय आहे ती एकदा पाहून घेऊया. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मानव स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार पात्र लाभार्थ्यांना बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न खात्यात म्हणजेच डी बी टीद्वारे देण्याचा शासनाचा हा निर्णय आहे. त्यानुसार आता याचा फॉर्म जो आहे तो भरायला चालू झालेला आहे. तर आपण पाहूया नेमका हा फॉर्म कसा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हा असा फॉर्म असणार आहे आणि यासाठी कागदपत्रे जी याबरोबर तुम्हाला जोडायची आहेत ती असणार आहे तुमचं आधार कार्ड, वयाचा पुरावा आणि एक पासपोर्ट आकाराचा फोटो. एवढेच तुम्हाला कागदपत्रे इथे लागणार आहेत. तर इथे सर्वप्रथम बघूया या अर्जामध्ये इथं अर्जदाराचा फोटो टाकायचा आहे, त्याचबरोबर अर्जदाराचे नाव आणि वय वर्ष, तुमच्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा, त्यानंतर लाभार्थ्यांचे तपशील इथं द्यायचा आहे. लाभार्थ्याचे नाव, गावाचे नाव, तालुका, वय किमान पासष्ट वर्ष, त्यानंतर लिंग स्त्री पुरुष जे काय असेल ते, जात आणि प्रवर्ग, त्यानंतर भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे कमाल दोन लाख असणे आवश्यक आहे. उत्पन्नाबाबतचे स्वयंघोषणापत्र तेच द्यायचे आहे, ते आपण खाली पाहूया. त्यानंतर जे तुम्हाला उपकरण किंवा साहित्य घ्यायचं आहे त्याचे नाव, त्या साहित्याची अंदाजे रक्कम, त्याचबरोबर बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F S C code आणि आधार क्रमांक ही संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या बँकेची डिटेलमध्ये व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर इथं अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता हे स्वयं घोषणापत्र आहे. यामध्ये तुमचे नाव, जिल्हा, तालुका, वय वर्ष टाकायचे आहे आणि इथे घोषणापत्र काय आहे की मी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या उपकरणासाठी खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहे. मी मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था व सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी योजनेतून हे उपकरण घेतलेले नाही, याबद्दलचे हे घोषणापत्र आहे. त्यानंतर दुसरे घोषणापत्र आहे की मी टिंबटिंब गावचा रहिवासी असून माझे व माझ्या कुटुंबाचे नोकरी व इतर सर्व बाबीपासूनचे सन दोन हजार म्हणजे तुम्ही जेव्हा चालू अर्ज भरताय दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे वार्षिक उत्पन्न रुपये हे दोन लाखाच्या आत आहे, या संबंधीचे हे घोषणापत्र आहे. तर हे दोन्ही घोषणापत्र तुम्हाला जोडायचे आहे, त्याचबरोबर आधार कार्ड जोडायचं आहे. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही हा अर्ज भरून रुपये तीन हजार प्रत्येकी मिळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.